भाऊ, राज्यात शेतकऱ्यांची दिवाळी काळी झालेली, कसं बघताय?
आयुष्यच काळा आहे हो, दिवाळीचं काय करायचं. त्यांनी दोन लाखाचे फटाके फोडले आणि पाच हजारात बुडवून टाकलं शेतकऱ्यांना. सगळी नालायकी आहे, संबंधच नाही शेतकऱ्याची, तीळ मात्र यांना कदर नाही कुठल्याही प्रकारची. पण त्यांना एक सूत्र माहित आहे का, धर्म आणि जातीच्या राजकारणात शेतकरी हा फार छोटा करून टाकलेला आहे, मजूर असन, कामगार असन. आणि त्याच्यामुळं सरकार मला वाटत नाही दखल घेईल किंवा जे काही करेल ते काही फार पुरेसं करेल असं काही वाटत नाही. म्हणजे दुष्काळ पडल्यानंतर कर्जमाफी करू असं म्हणणारे देवेंद्रजी आता मार्च पर्यंत वेळ आहे असं म्हणतात. किती बनवा बनवी आहे, म्हणजे कोणत्या व्यापाराजवळ ते किती दिवस राहिले ते पाहावं लागत. एवढा बनवा बनवी तर बनियाय करत नाही.
मागाशी म्हणाल की देशातले सगळ्यात खोटे बोलणारे पहिले मुख्यमंत्री.
सगळ्यात लबाड, एवढा लबाड बोलणारा मुख्यमंत्री मी आयुष्यात पाहिला नाही. आता काय म्हटलं त्यांनी, जर सोयाबीनचं खरेदी केंद्र सुरू झालं नाही तर तुम्ही व्यापाऱ्याले हमी भावापेक्षा कमी भावात माल विकू नका. म्हणजे कसं काय, इकडे खरेदी केंद्र सुरू नाही आणि हमी भावापेक्षा कमी भावात व्यापाऱ्याला माल विकू नका, तो व्यापारी घ्यायला तयार नाही का? उरलेलं धान्य भाजपाच्या कार्यालयात नेऊन टाकायचं, केवढी लबाडी आहे. आणि मग ही हे जे पद्धत आहे ना, आता त्यांनी सांगितलं का निसर्ग शेतीकडे जावं लागेल. म्हणजे आमचा पेशंट आता सलाईनमध्ये आहे, अतिदक्षतामध्ये आहे, हे म्हणते योगासन करा, हे काय प्रकार आहे? म्हणजे
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला आपली भूमिका काय असणार?
निवडणुकीचा सध्या आम्ही काही विचार केला नाही. आता फक्त डोक्यात आंदोलन आहे आणि त्या आंदोलनाशिवाय आमच्या डोक्यातून जेथपर्यंत कर्जमुक्ती होत नाही, हमीभावावर विषय होत नाही, वीस टक्के बोनस देणार होते मका, ज्वारी, बाजरी, तूर, मूंग, कापूस हे सगळ्यांवर वीस टक्के. कुठे गेले? इथं हमी भावच भेटले नाही. वीस टक्के बोनस सोडा, बाजूचा एमपी भावांतर योजना देतं, तुमचं इकडे तेलंगणा पाच हजार रुपये पर हेक्टरी देतं सगळ्या पिकाला, सगळ्या पिकाले पाच हजार एकरी. दुष्काळ पडो नसो, चांगले पीक येऊ काही येऊ, मग ते तेलंगणा सरकार देऊ शकते, तुम्ही का देऊ शकत नाही? तुमची मानसिकताच नाही. तुम्ही शहराकडे जेवढं लक्ष देता ना त्याच्या पाच पंचवीस टक्के सुद्धा तुम्ही गावाकडे लक्ष देत नाही. आणि ते हुशार माणसाकडे लक्ष देतं. शेतकरी हा जातीपातीत गुंडाळून ठेवायचा आणि शहराकडे लक्ष ठेवायचं, इकडे जातीत भांडणं लावायचे, शहर मात्र व्यवस्थित करून ठेवायचे, अशी एक व्यवस्था. त्या सुरजागडचा प्रकल्प तिथला लोखंड इकडे रत्नागिरीत पाठवायचा आहे म्हणून शक्तीपीठाची निर्मिती आहे. म्हणजे सुरगा सुरजागड पासून गोंदिया, गोंदियापासून श्रमोद्दीन, श्रमोद्दीपासून मग शक्तीपीठ. म्हणजे त्या सुरजागड गडच्या गडची कंपनी जी आहे, लोखंड जिथं निर्माण होतं त्याचा शेअर जर आम्ही जर तीन चार वर्ष अगोदर पाहिला तर फक्त सहा रुपये होता, आता पंधराशे कसा झाला? किसकी मली बघत आहे. सगळा जाऊ तिथं खाऊ, त्याच्याशिवाय काही करायचं नाही आहे.
भाऊ, फलटणला काल दोन दिवसापूर्वी महिला डॉक्टरने आत्महत्या केली, कुठेतरी होतं कमी झालं असं वाटतं का महिलांचा आत्महत्या?
म्हणजे सुदैव काय चांगलं आहे का मुख्यमंत्र्याकडेच गृहमंत्री आहे, गृह खातं. आणि गृह खातं असताना अशा प्रकारच्या घटना नागपुरात होतं, इथं होतंय.
तर अंकुश कुठे राहिला? यांना फक्त काय होतंय, मग आम्हाला दुर्दैवानं असं म्हणावं लागतं का या राज्यातला मुख्यमंत्री हा जनतेचा नाही, तो फक्त भाजपाचा आहे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती जी आज उद्भवतोय, एका महिलेला अशा पद्धतीनं जीव जात असेल, अशा पद्धतीनं अत्याचार होत असेल, तर कमसे कम नाही राजीनामा तर माफी तर मागा, तेवढी तर ठेवा ना.
हे तुम्ही मागणी करताय?
हा,
भाऊ, शेतकऱ्यांसाठी दीडशे तुम्ही आता मेळावे घेतले आणि आता त्याची सांगता पंढरपूरमध्ये केली आणि तुम्ही आता आंदोलनाला बसता, पुढची दिशा काय असणार आहे? का दीडशे मेळावे जरी घेतले,
आता अठ्ठावीस ला आम्ही सगळे, सत्तावीस ला मी ट्रॅक्टर घेऊन निघणार. एक हजार ट्रॅक्टर आमच्या अमरावती जिल्ह्यातले जमा होते, सगळ्यांनी वर्गणी गिरगणी करून आता ते ट्रॅक्टरनं आम्ही बेलोऱ्याहून सत्तावीस तारखेला सकाळी नऊ वाजता निघू, वर्धेला मुक्काम करून वर्धेतून मग नागपूरला अठ्ठावीसला जाऊ. मला वाटतं एक ते दीड लाख शेतकरी यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आता नाही आले तर प्रश्न नाही, आले तर फारच चांगलं, आणि नाही आले तरी आम्ही लढूच. ज्यादा आए तो गांधीगिरी से और कम आए तो फिर भगत सिंह गिरी से.
दीडशे मेळावे आता तुम्ही मेळावे घेतले, परंतु अजून सरकारला जाग आली नाही. पण आंदोलनामुळे सरकारला जाग.
जा कसं आहे, मी मगा तेच सांगितलं का सरकारचा भ्रम असा आहे का bacchu kadu, महादेवरावजी असन, कोणी पण हे किती काही बोलले तर गणित जातीमध्ये फिट बसतं आणि धर्मात. काय होतंय, I love Mohammed आणि I love Mahadev इतक्या ह्याच्यात आम्ही पेटून जातो. इथे बोलल्यानं पेटतात लोक आणि शेतकरी मेल्यावर पेटत नाही. हे दुःख आहे ना या देशातलं. जाती आणि धर्मापुरतं आणून ठेवलेली गोष्ट. त्याच्यामुळं गरीब कामगार असेल, शेतकरी असेल, मजूर असेल, याचा आवाज कुठं राहिला हो? कोण आवाज कोण बनणार? तुम्ही सांगा, आज चौदाशे रुपये पंधराशे रुपयानं जर मका विकायची वेळ येतं आणि इथे एक आंदोलनही होत नसन, कोणी त्याबद्दल कोणी बोलायला तयार नसन, शेतकरी स्वतः रस्त्यावर यायला तयार होत नसेल, तर विषय संपला आहे. म्हणजे हमीभावाची लढाई किंवा कर्जमुक्तीची लढाई लई दूरची आहे, पण शेतकरी जिवंत आहे याची लढाई पहिले लढावं लागेल, अशी अवस्था आहे.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांना म्हणजे पूरग्रस्तांना दिवाळीपूर्वी सगळ्यांच्या याच्या खात्यावर निधी मिळेल, परंतु मिळा अजूनही मिळालेला नाही त्या ठिकाणी.
अजूनही काही ठिकाणी नाही.
आणि प्रश्न कसा आहे, पाच ते सात हजार दिले, सतरा हजार कबूल केले. आताच मला भैया साहेबांनी सांगितलं का केले कबूल सतरा हजार, आले खात्यावर पाच हजार सात हजार. हे लबाडीचं लक्षण आहे ना. काय होतंय, पैसा नाही असं म्हणत असाल तर साडेसात लाख कोटीच्या बजेटमध्ये आज आठ महिने झाले आर्थिक वर्षाले, आठ महिन्यामध्ये पंच्याहत्तर टक्के बजेट तुमच्या खिशात आलं का नाही आलं? साडेतीन अडीच लाख कोटी गेले तुमचे कर्मचारी अधिकारी डीपीडीसीच्या मध्ये गेले. उरलेले जे पैसे आहे पंचेचाळीस हजार कोटी गेले तुमच्या लाडक्या बहिणीले, ते एकखट्टे लागत नाही, मार्च पर्यंत खर्च करावं लागतं. बाकीचे पैसे गेले कुठं ते सांगा ना तुम्ही. तुम्ही पैसे नाही आहे म्हणता ना, बजेट कोरोनापेक्षा बेकार अवस्था आहे.
कोरोनात एवढी अवस्था बेकार नव्हती. मग तुम्ही पैसे बजेट मांडलं, तुम्ही सगळं इन्कमिंग आणि आउटगोईंग सगळं तुम्ही काढलेलं आहे. किती पैसे येणार, कसे येणार, काय करणार याचं आर्थिक बजेट तुम्हीच मांडलं आहे आणि तुम्ही म्हणता पैसे नाही आहे. सगळं मी सांगतोय. आता तुम्ही जर अंदरची बातमी सांगतोय, माझ्यावर पुरावे नाही, पण वस्तुस्थिती अशी आहे, काही जर आम्ही बयानं घेतले तर ठेकेदाराचे बिल काढायला सुद्धा पैसे द्यावं लागतं, त्याच्याशिवाय पैसे निघत नाही. पैशाची चणचण पुऱ्या राज्यामध्ये फैलवायची, म्हणजे बाकीचे लोक भांडणारच नाही. व्यवस्थित कार्यक्रम दाखवायचा. कोई आर्थिक चणचण नाही आहे. काय झालंय? कुठला उद्योग बंद पडलाय? कुठलं इन्कमिंग कमी झालं सांगा ना तुम्ही. पैसा येणारा कमी झाला का? नाही झालाय. मग पैसे कसे कमी आहे तुमच्याजवळ? साडेसात लाख कोटीच्या बजेटमध्ये तुम्ही अजून मार्च याच आहे, तुम्ही म्हणता पैसे नाही आहे. तुम्ही फेल्युअर आहे, सोडून द्या सत्ता.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.